अधिकृत आकडेवारी आली. अहिल्यानगरमध्ये अतिवृष्टीने किती बळी, जनावरे पशुधन किती दगावले, घरे किती पडली पाहून अंगावर काटा येईल. अहिल्यानगर जिल्ह्यात पावसाने यंदा अक्षरशः धुमाकूळ घातला. यातील नुकसानीची आकडेवारी आता समोर आली आहे. अहिल्यानगरमध्ये पुरासह विविध कारणांनी बारा जणांचा बळी घेतला. लहान मोठी एक हजार एकोणसाठ जनावरे व तेरा हजार आठशे एकोणऐंशी कोंबड्या दगावल्यात. पुराच्या पाण्याने वेढल्याने शेकडो बेघर झालेत. पाच हजार सहाशे सत्त्याण्णव घरांची पडझड झाली आहे. जिल्ह्यात यावर्षी एक एप्रिल ते तीस सप्टेंबर दरम्यान वादळी पावसाचा तडाखा, अतिवृष्टीसह लहान मोठ्या नद्यांना महापूर आले. जिल्ह्याच्या दक्षिण भागात यावर्षी सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला. पाथर्डी तालुक्यात सरासरीच्या दुप्पट पाऊस झाल्याने सर्वाधिक घरांचे नुकसान झाले. पाथर्डी तालुक्यातील एक हजार वीस घरांचे नुकसान झाले. त्याखालोखाल जामखेड तालुक्यातील नऊशे सहा घरांची पडझड झाली आहे. जिल्ह्यात यावर्षी तीन हजार एकशे एकाहत्तर घरांचे अंशतः तर दोन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर घरांचे नुकसान झाले. तीनशे बेचाळीस ठिकाणी जनावरांचे गोठे पडले. शेवगाव तालुक्यात सर्वाधिक चारशे अठरा जनावरे दगावली. नगर तालुक्यात दोनशे ब्याण्णव जनावरे मृत्युमुखी पडली. आता जिल्ह्यातील रस्ते, शेतकऱ्यांच्या विहिरी आणि सरकारच्या मालकीच्या शाळा, अंगणवाडी, प्राथमिक आरोग्य केंद्र यांचे झाले नुकसानीची माहिती घेण्यात येत आहे. ही आकडेवारी देखील अशीच भयानक असेल असा अंदाज वर्तवण्यात येतोय.